येवल्याजवळील कासारखेडे शिवारामध्ये अपघात झालाय. या अपघातामध्ये 8 जण गंभीर जखमी झाले. येवला तालुक्यातील तांदूळवाडी फाट्यावरील कासारखेडे शिवारातील nagar मनमाड हायवेवर MH 43 BE 3778 या क्रमांकाची इर्टिका कार ही नंदुरबारकडून शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनाला येत असताना कासारखेडे शिवारात टाटा मॅजिक गाडीची समोरासमोर जोरदार धडक बसली आहे. या भीषण अपघातामध्ये 8 जण गंभीर जखमी झाले असून यात 4 महिला, 2 लहान बालकांचाही समावेश असल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आले. जखमींमध्ये मनोहर हिरालाल माळी वयवर्ष 30, रोहिदास हिरालाल बोरसे वयवर्ष 32, हरी शिवा माळी वयवर्ष 28, जयश्री मनोहर माळी वयवर्ष 28, परिमिला हिरालाल माळी, रुपाली रोहिदास बोरसे, भार्गवी रोहिदास बोरसे, शिव रोहिदास बोरसे वयवर्ष 6 महिने तर कृष्णा मनोहर माळी वय 6 महिने अशी जखमी झालेल्यांची नावं आहे. या अपघातामध्ये जखमी झालेल्या नागरिकांची गंभीर अवस्था पाहून किरण परदेशी यांनी तात्काळ प्रसार माध्यमांना संपर्क करून या अपघाताची माहिती दिली आहे. तातडीने घटनास्थळी सर्व मदत पुरवण्यात आली आहे. जखमींना उपचारासाठी येवला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर या अपघातामध्ये 6 महिन्यांच्या 2 बालकांचाही समावेश असल्याने हळहळ व्यक्त केली जाते. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.